नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे बाईक घेण्यासाठी शोरूममध्ये. तर आमच्या मुलांना बाईक घ्यायची होती म्हणून आम्ही म्हटलं बाईक घेऊन चला, तुम्हाला दाखवतो कुठली बाईक घेतलेली आहे आम्ही. तर आम्ही निघालेलो आहे शोरूममध्ये. ती काढायला आम्ही होंडा शोरूमला, आम्ही होंडा शोरूमला पोहोचलेलो आहे. तर आता आतमध्ये गेल्याच्यानंतर थोडी प्रोसिजर करून आम्ही लगेच आम्ही गाडी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कुठली गाडी बुक केलेली आहे. आम्ही सर्व फॅमिलीसहित आलेलो आहे शोरूममध्ये. तर चला बघूया मित्रांनो, तर तुम्हाला दाखवत आहे. बघा, आम्ही आता सध्या डॉक्युमेंटची प्रोसिजर कंप्लीट झालेली आहे. आम्ही डॉक्युमेंटची प्रोसिजर कंप्लीट करत आहे. डॉक्युमेंटची प्रोसिजर कंप्लीट झाले की डायरेक्ट गाडी घेऊन जाणार आहे घरी. तर हे बघू शकता तुम्ही, आता हे सगळे फायनान्सवाले शोरूमवाले लोक इथं अवेलेबल आहेत. तर गाडीसोबत आम्हाला हेल्मेट वगैरे दिलेले आहे. तुम्हाला पुढे दाखवलंच काय काय दिलेले आहे. तर चला बघूया समोर आता. हे बघा, हे शोरूम आहे आणि ते बघा, ही गाडी आम्ही बुक केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. हे स्प्लेंडर, नवीन न्यू स्प्लेंडर गाडी आहे. तर हे बघा, याचा कलर वगैरे छान आहे. आम्हाला हीच पटली, आवडलेली असल्यामुळे आम्ही हीच घेतलेली. तर बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, खूप छान अशी गाडी दिसते. मला तर खूप आवडलेली आहे. तर हे बघा, माझ्या मेवण्यासाठी घेतलेली आहे. तर जुनी गाडीपेक्षा ही स्प्लेंडर खूप छान वाटते अशी. आणि ते फक्त परंतु हिची किंमत खूप वाढलेली आहे आता स्प्लेंडर गाडीच्या, त्यामुळे थोडं हे आहे, पण ठीक आहे. आता ॲव्हरेज वगैरे खूप छान आहे गाडीला आणि दिसायला खूप छान दिसते गाडी. तर आम्ही स्प्लेंडरच हे केलेली आहे. ॲक्च्युली पहिले आम्ही एक्स्ट्रीम घेण्याचा प्लॅन होता, परंतु आता स्प्लेंडर बघितलेले आहे. स्प्लेंडरमध्ये पण बऱ्याच प्रकारच्या तीन तीन गाड्या आहेत. एक त्याची प्राईस पण डिफरंटमध्ये आहे. तर ही स्प्लेंडर आता टॉपमध्ये आहे, त्याच्यामुळे हे तिचा कलर पण खूप चाललेला आहे ट्रेंडिंगमध्ये.
ठीक आहे.
त्याच्यामुळे ही चॉईस केलेली आहे आम्ही. आणि गाडी पण खूप छान आवडलेली आहे. इथून आम्ही घेतलेली आहे शोरूममधून. शोरूममध्ये बघा, शोरूममध्ये थोडे म्हटलं फोटो वगैरे काढावं, नंतर घरी जाऊन पूजा गिजा करावं. तर इथून घेतल्याच्यानंतर हे बघा, मग आम्ही आलेलो आहे, आता जातो, निघालेलो आहे घरी. तर आता पोचतो आहे आम्ही घरी. हे घरी आल्याच्यानंतर फोटो काढले मित्रांनो, पूजा गिजा केलेली आहे. घरी आल्याच्यानंतर हे फोटो गिटो काढलेले आहे. आणि तो फोटो काढल्याच्यानंतर सगळे म्हटले चला फोटो बिटो काढा कसे, पण खूप खूप छान दिसत होते अशी गाडी रात्रीच्या टायमाला पण फोटो काढल्याच्यानंतर. तर कशी वाटते आणि नक्कीच सांगा याच्या काय गाडीबद्दल माहिती असल्यास. तर मित्रांनो, मला तर खूप छान आवडली, माझ्या घरच्यांना पण खूप छान आवडली. बघा स्प्लेंडर सगळी LED light आहे, ब्लूटूथ आहे त्याच्यामध्ये आणि चार्जर वगैरे पण आहे गाडीमध्ये.
जा.
आणि खूप छान अशी दिसायला पण लुक छान आहे. आता ॲव्हरेज पण बऱ्यापैकी आहे, पहिल्या स्प्लेंडरपेक्षा ॲव्हरेज पण खूप छान आहे. म्हणून म्हटलं ही गाडी खूप छान वाटली, तर बघूया हीच. आणि बघा, LED पुढचा लाईट पण खूप छान भारी दिलेला आहे असा.
गाडी बंदच कर.
कलर वगैरे ब्लॅकमध्ये तर चला मित्रांनो, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी गाडी आवडलेली आहे काही आणि गाडीबद्दल काही माहिती असली तर नक्की सांगा. फीडबॅक वगैरे द्या गाडीचं कसं काय ते. तर मला तर काय आयडिया नाही आहे पण आणि स्प्लेंडरबद्दल, गाडीबद्दल थोडं काही कल्पना नाही. तर प्लीज लवकर जरूर कळवा.